पानात पान, मसाल्याचं पान, सचिन रावांचं नाव घेऊन ठेवते त्यांचा मान.
अरे वा.
ए बोलली बोल.
तर यानिकाची मेहंदी काढू द्या त्यांना, नंतर आपण पुरं कंप्लीट झाल्यावर बघूया. तर अंक्याचे हाताची मेहंदी कंप्लीट झाली. दाखव अंकू जरा हात, छान काढले. तो दाखव. ताई, तुझं नाव काय?
चिन्मयी प्रीतम खटावकर.
खटावकर. तर हे ताई कट्ट्यावरनं आलेत अंकूची मेहंदी काढण्यासाठी. आता पायावर पण थोड्या वेळाने काढणार, पायावर पण काढणार आहेत ना? ओके, चला कंप्लीट झाल्यावर मग मी तुम्हाला दाखवतो. तर अंकूचा केळवण होत आहे, तर 5 मुली आहेत, ते टिकली लावणार आहेत. बाई भेडी बसलेली आहे.
काय ती तन्वी आहे ना?
झाल्या झाल्या, चल.
5-6 जणी खूप झाले. काय आता?
तर अंकूचा केळवण.
ए एवढा शिकून आणलेला तुला. हे मोठ्या अमीला बोलव, त्यांच्या सामने बरं घेईल ती. हे घे चल अंकू.
पानात पान, मसाल्याचं पान, सचिन रावांचं नाव घेऊन ठेवते त्यांचा मान.
अरे वा.
ए बोलली बोलली.
हा झोपलेलो जरा. तर इकडे चुड्या भरायचा कार्यक्रम सुरू आहे. तर सगळ्यांनी भरून झालेला आहे मोस्टली. झाले, तुझे हात खाली दिसतं, भरलं नाही कधी भरणार आहे? भर फटाफट फटाफट. हा हा दाखव तुझे हात तरी दाखव, उठली ते. हे बघ, हे बघ, हातात भरले तर भरले, वरना हे पण 4-5 जमा केले ना. बघ ते नवरीचे बघा मस्त हातात फॅन काय सोडत नाही नवरी. दाखव अंक्या, हे बघ मस्त एकदम, वा एक नंबर. आजी बसली आहे आरामात, बायका येत आहेत आता आस्ते आस्ते. आता कार्यक्रम सुरू होणार आहे.
डेकोरेशनचं पण काम थोडा चालू झालेलं आहे. तर इथे आता हळदीचं पुरं डेकोरेशन करणार आहे. तर हे बघा, हे लागलं इकडे वरती यानिकाची हळद करून असं पुरं लावणार आहे. डीजे बीजे ठेवलेले आहेत आणि बायका आस्ती आस्ती येत आहेत. इकडे लहान पोरं खेळत आहेत आणि तिकडे आचार्य आलेले आहेत जेवणाचं काम करायला. तर इथे जेवणचं काम चालू आहे. गोटूने जिम्मेदारी घेतलेली आहे. हे बघा इकडे जेवण करताय लीना. हे बघ ज्या चिकन आहे किचनमध्ये चिकन आहे बोलतो. आणि इकडे आता जेवणाचा कार्यक्रम सुरू करणार आहे. इकडे काम चालू आहे. तुझा घेत नाही हट. इकडे जेवण जेवण करू उदलो बघ कसं उभं पप्प्या आरामात बसलेला आहे. आणि इकडे मोठे मोठे डोंगरामध्ये गरुड आलेले आहेत, त्यांचा आवाज तुम्हाला ऐकायला येत असेल.
गरुड बघा, हे मोठा गरुड बघा, लवकर या.
तर आता सगळे गावातली बायका आलेली आहेत. तर इकडे आपण माशी बघितलंच की हिरवा चुडा सगळेजण भरत होती आणि इकडे आता तांदूळ निवडायला घेतलेला आहे. ते बघा. तर एक हा रिवाज असतो लग्नाच्या घरामध्ये, म्हणजे तांदूळ निवडायला गावातले सगळे महिला मंडळी येतात. अनुका काय आहे?
ही लग्नाची होळकी असता, सगळी गावात फिरवायची आणि हे समारंभ चालू झालो. मग लग्नाक पुण्यवचन केला, आता बसतलो परत लिंब सांडतलो ह्या ऐकलं.
ओके ठीक आहे. तर आताच आपण मंदिरात काकीने पाया पडून घेतले आणि आता पुऱ्या आवाटात आमंत्रण द्यायला जाणार आहेत. चला. तर मित्रांनो आता पुण्यवचन करतायत. आता ह्याच्यानंतर मग हळदी समारंभ सुरू होणार आहे. तर त्या अगोदर अर्धा पाऊण तास ही पुण्यवचनची जी रीतिरिवाजप्रमाणे केलं जाणार आहे. भटजी आपले काका आलेले आहेत, पूजा मांडलेली आहे आणि तयारी सुरू आहे. काका काकी बसले आहेत पुण्यवचन करायला. यानिका आणि ढेडी ढेडी बाहेरच बसणार आहे. तर हे सगळं झाल्यावरती मग आपलं हळदीचा कार्यक्रम सुरू करणार आहोत.
ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ.
हलद लावित्या ग सवत्या माल्यान, येरा दिला ग गावच्या देवाला. आली आली व मंदाबाई, राजाची माऊली, मंदाली हलद लावा राजा बालाचे.
मी हाय कोली सोरील्या ढोली र मुंबईच्या किनारी, मारतीन कोली हाणल्यान गोली ग चल जाऊ बाजारी.
मी हाय कोली सोरील्या ढोली र मुंबईच्या किनारी, मारतीन कोली हाणल्यान डोली ग चल जाऊ बाजारी.
वेसावचे बाजारी लोकांच्या नजरा पडतीन गो तुझ्यावरी, कला ग पारू करतेस यो नखरा, चल जाऊ बाजारी. वेसावचे बाजारी लोकांच्या नजरा पडतीन गो तुझ्यावरी, कला ग पारू करतेस यो नखरा, चल जाऊ बाजारी. हे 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 चल ग पारू, आयली ही हिरू कर बाजारची तयारी. सरग्याची तोपली माथ्याव जेवून ही तुझा बाजारी.
मी हाय कोली सोरील्या ढोली र मुंबईच्या किनारी, मारतीन कोली हाणल्यान डोली र चल जाऊ बाजारी.
एकविरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. एकविरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी.
एकविरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी, एकविरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी.
कोल्यांचा धंदा हाय जीवा उदारी गो, कोल्यांचा धंदा हाय जीवा उदारी.
कोल्यांचा धंदा हाय जीवा उदारी गो, कोल्यांचा धंदा हाय जीवा उदारी.
पाठीशी उभी हाय एकविराई गो, पाठीशी उभी हाय एकविराई.
पाठीशी उभी हाय एकविराई गो, पाठीशी उभी हाय एकविराई.
धनी माझा गेलाय बारंडोलीला, उचित सुटलाय वादळ निवारा. धनी माझा गेलाय बारंडोलीला, उचित सुटलाय वादळ निवारा.
एकविरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. एकविरा आई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी.
वेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. वेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. जाऊ चल गो बंदराला ग पारू दर्याचे पुंजेला.
इकडे हळद लावतायत का मस्करी करतायत? हे बघ, हे बघ काय केलंय ना, मेकअप करतायत हे बघ. मा लाव ना, तू पण लाव, लाव लाव लाव.
लोक जमलय गो बगावला, माझे वेसावचे पारूला. तुझा नखवा बघ कसा सजलय, तुला आनंद मनान झालय आज सणाचे दिसाला.
उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हासू जरी कणा वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.
मी हाय कोली सोरीला डोली र मुंबईच्या किनारी, मारतीन कोली हाणल्यान खोली ग चल जाऊ बाजारी.
मी हाय कोली सोरीला डोली र मुंबईच्या किनारी, मारतीन कोली हाणल्यान डोली ग चल जाऊ बाजारी.
एकविरा माऊली तुझ्यामुळे दिसे सोन्याचा उंबरठा. एकविरा माऊली तुझ्यामुळे दिसे सोन्याचा उंबरठा. आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगानं सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगानं सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगानं सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगानं सजवला.
कुणीतरी आरती करा बायांची, कुणीतरी आरती करा ग, कुणीतरी आरती करा बायांची, कुणीतरी आरती करा ग. आई बापाची राजले ग नीला रे, चोली पिवली गो, नेसले अंजीर सारी. माझ्या केसाने गो मालीला फुलीला चाफा, नथ नाकान साजी रवानी, गला भरून सोन्याचे मणी, कोली वाऱ्याची मी गोराणी, रात पुनवेला नाचून करते मौजा.
आयटम टकाटक दिसायला भारी हो, आयटम टकाटक दिसायला भारी, पोरगी लाल दुपट्टे वाली, पोरगी लाल दुपट्टे वाली, पोरगी दिसायला अनारकली.
पोरगी लाल दुपट्टे वाली, पोरगी दिसायला अनारकली.
ओ वयच 16 नखरेल भारी,
वयच 16 नखरेल भारी.
हाय फाय स्टाईल फॅशन वाली.
हाय फाय स्टाईल फॅशन वाली.
स्माइल देते बघा, हॅलो करते बघा, स्माइल देते बघा, हॅलो करते बघा, पोर दिवाणी झालीत सारी. पोरगी लाल दुपट्टे वाली, पोरगी दिसायला अनारकली.
पोरगी लाल दुपट्टे वाली, पोरगी दिसायला अनारकली.
गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजची लाली ग पोरी नवरी आली. सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली. सगळी मैत्रिणी जमल्या अंगणी, चढली तोरण मांडवदारी, किन किन कांकण. नारी जन्माची पुण्याई, सुख दुःखाची नवलाई, कंठ दाटून आई, जाई सासरी मी आई. नारी जन्माची पुण्याई, सुख दुःखाची नवलाई, कंठ दाटून आई, जाई सासरी मी आई. जन्म घेते का एका घरी, तरी जाते का परक्या घरी, असं दैवते का ग तरी, नारी अभागी का होई? जन्म घेते एका एका घरी तरी जाते का परक्या घरी, असं दैवत का ग तरी नारी अभागी का होई. नारी जन्माची पुण्याई, सुख दुःखाची नवलाई, कंठ दाटून आई, जाई सासरी ही आई. एका क्षणाचे आई बाप, नारी जीवनी हा शाप, कोण्या जन्मीचे हे पाप, माफ करी कुणी नाही. एका क्षणाचे आई बाप, नारी जीवनी हा शाप, कोण्या जन्मीचे हे पाप, माफ करी कुणी नाही. नारी जन्माची पुण्याई, सुख दुःखाची नवलाई, कंठ दाटून आई, जाई सासरी ही आई. नाते मायेचे तोडूनी जावे लागते सोडूनी, नवी नाती ग जोडूनी सुखी संसारी ती होई. नाते मायेचे तोडूनी जावे लागते सोडूनी, नवी नाती ग जोडूनी सुखी संसारी ती होई. नारी जन्माची पुण्याई, सुख दुःखाची नवलाई, कंठ दाटून आई, जाई सासरी ही आई.
दूल्हे की सालियो हरे दुपट्टे वालियो, दूल्हे की सालियो हरे दुपट्टे वालियो, जूते दे दो पैसे ले लो, जूते दे दो पैसे ले लो.
दुल्हन के देवर तुम दिखलाओ ना यूं तेवर, दुल्हन के देवर तुम दिखलाओ ना यूं तेवर, पैसे दे दो जूते ले लो, पैसे दे दो जूते ले लो.
जूते दो पैसे लो, जूते दो पैसे.
बाबांनो, आता तो आमचा हक्क आहे ना, तो आम्हाला बोलू दे. आम्ही बोलतो बघा. आम्ही आमचं बोललो, आता तुम्ही बोला. बोला बोला. हे बघा, एवढी जण मेंबर आहेत, कमी नाही आहेत.
व्हिडिओ पण काढतोय, व्हिडिओ पण काढतोय.
मेंबर खूप आहे तिकडे, मेंबर खूप आहे तिथे. आता त्यांना नाराज नका करू. पहिल्यांदा एकदाच टाइम येतो हा. तुम्ही काय घरून काय अनवलपच भरून आलात की काय? पण नाव लिहिलंय
चिकन आणलंय ना, चिकन चिकन आणलंय ना.
नाही बाय.
चला झाला.
असं नाही, असं नाही, असं नाही, असं नाही. 10,000 एक बरोबर आहे, जास्त नाही तो कमीच आहे तुमच्यासाठी तर कमीच आहे.
रे बाबू.
अंकू बोल काहीतरी, आमच्या साईडून बोल अंकू काहीतरी. असं ना अंकू, असं ना अंकू.
अंकू बोलेल मला पण चिकन शॉप मध्ये बसायला लागेल.
नाही ए, त्याच्यामध्ये तुझा पण हिस्सा आहे, आम्ही तुला पण घेऊन जाऊ पार्टी करायला.
किती बोलले? अरे किती बोलले? बस स्वप्न तुझ्यासाठी 10,000 आहे.
हे बघा, उलट आम्हाला बोलतात 10,000 म्हणजे काहीच नाही.
मी 21 बोलणार होता.
हे बघा किती किती मेंबर आहेत बघा.
हे बघ, अजून दोघ जण तिघ जण असतच नाही.
हा, नाही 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 नाही, जास्त नाही, जास्त नाही, तो कमीच आहे.
अरे ते देतात त्यांच्या.
ती मजा असते रे, घेताना ते तेवढेच घेणार.
चला ठीक आहे, चला तुमच्यामुळे मान ठेवतो आम्ही.
चला चला चला.
5,000 एक रुपये चला.
मुक्याने बोलले गीत ते झाले,
स्वप्न साकारले पहाटे पाहिले,
नावना त्याला काय नवे.
वेगळे मांडले सोहळे तुझसाठी. हो हो मिळावे तुझे तुला आस ही ओठी,
कोणी कुठे बांधल्या रेशीम गाठी,
जुळून येते रेशीम गाठी, आपुल्या रेशीम गाठी, जुळून येते रेशीम गाठी, आपुल्या रेशीम गाठी.
मुक्याने बोलले गीत ते झाले.
स्वप्न साकारले पहाटे पाहिले.
उन्हाचे चांदणे उंबऱ्यात सांडले.
डाव सोनेरी सुखाचे कुणी मांडले.
ओहो, उन्हाचे चांदणे उंबऱ्यात सांडले.
ओहो, डाव सोनेरी सुखाचे कुणी मांडले.
ओ, खेळ हा कालचा आज कोण जिंकले?
हरवले कवडसे मिळून ते शोधले.
एकमेकांना काय हवे?
जे हवे सगळेच आणले तुझसाठी. हो हो, कळावे तुझे तुला मी तुझ्यासाठी.
कोणी कुठे बांधल्या रेशीम गाठी?
जुळून येते रेशीम गाठी, आपुल्या रेशीम गाठी. जुळून येते रेशीम गाठी.
रेशीम गाठी.